हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे शुक्रवार, दुसरी माळ आहे आणि रंग आहे हिरवा. तर हा नवरात्री उत्सवाचा दुसरा दिवस आहे. एवढं छान मस्त वाटतं ना नवरात्री उत्सवामध्ये, इतकं छान प्रसन्न पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्ह वाटतं. ह्या वातावरणामध्ये नाच खरं पॉझिटिव्हिटी असते. त्याच्यामुळे त्या लहरी ज्या आहेत ना आपल्या शरीरामध्ये, आपल्या घरामध्ये म्हणजे येतात, तर त्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्ह वाटतं. आणि ही देवी आपण घट बसवतो ना, काही विचारूच नका. रात्री म्हणजे आरती देवीची, त्यानंतर दांडिया, त्यानंतर देवीची गाणी, हे खूप सारं असं म्हणजे असतं. त्याच्यामुळे ना इतकं भारी वाटतं, काही विचारूच नका. तुम्ही आता पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओ वगैरे. तर आता बघा, वार होता शुक्रवार जसं म्हटलं, तर सकाळी मला आता एवढं सगळं जरी मला आता म्हणजे आपल्याला हे करायचं आहे, शेअर करायचं, म्हणजे आपल्याला आनंद घ्यायचा आहे सगळ्या गोष्टीचा, तर तरी पण आपल्याला घरातलं जे काय रोजचं रुटीन आहे, धुनी भांडी स्वयंपाक, ह्याच्यातून काय आपली सुटका नाही. त्यामुळे हे पहिलं करावं लागतं. सकाळी लवकर उठणं तर गरजेचं आहे. रात्री बारा एक वाजले तरीही चालतील, पण सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे. कारण की सांगते ताई ताईनो, दांडिया खेळतो आणि त्यानंतर आता गाणी पण आम्ही म्हणतो देवीची वगैरे, त्यामुळे मग उशीर होत आहे. तर चला असो, पण सकाळी उठणं आता दोन दिवस तर उठत आहे, बघू आता इथून पुढे होत आहे का नाही उठणं माहिती नाही आहे. पण चला आता बघा, सकाळी लवकर उठलेली आहे आणि माठला घेतला भरून पहिला, म्हणजे फिल्टरच्या पाण्याला लावलेला आहे तो भरायला. आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवते, ब्लॅकच करते सकाळ सकाळ. ब्लॅक टी प्यायला खूप छान वाटतो. आणि जी काय रात्री घासलेली भांडी आहेत ती सुद्धा लावून घेते. आणि त्यानंतर मग सात्विक दादा जसं की सात वाजता, सात सव्वा सातच्या दरम्यान जातो स्कूलमध्ये, तर त्याचा टिफिन पहिला बनवून घेते. पीठ खूप सारं मळलेलं होतं, एकदमच आज मळून घेतलं पीठ दुपारच्याही सो म्हणजे स्वयंपाकाचं आणि सकाळच्याही तर डब्याचं वगैरे. तर मग सकाळच्या डब्याच्या ज्या चपात्या आहेत त्या बनवून घेते आणि दुपारच्या ज्या चपात्या आहेत ते फक्त मी कणिक तशी ठेवून देईन झाकून आणि दुपारी त्या गरमागरम लाटून घेईन. आता पण डब्याची जी काय भाजी आहे ना, ते दोन टोमॅटो घेतलेत आणि दोन कांदे घेऊन एक टोमॅटोची चटणी मस्तपैकी बनवते. सत्विकच्या आणि समीक्षाच्या दोघांचे डबे होऊन जातील. आणि त्यानंतर मग चहा पाणी, आपलं रोजचं रुटीन जे काय आहे, पारुसं काढणे वगैरे ते. तर आज हिरवा रंग असल्यामुळे मी हिरव्या रंगाची साडी घा नेसलेली आहे. तर आज आज साडी म्हणजे घातली आहे, कारण की काम जे बाहेरचं सडा सडा जे आहे ना, म्हणजे झाडलोट जे बाहेरचं आहे ना, ते पार्किंग वगैरे आवरणं, ते सगळं मी आवरून घेतलेलं आहे. पहाटे साडेचार पाच वाजता सगळं आवरून घेतलं बाहेरचं पार्किंग वगैरे. म्हणजे पाणी मारायचं म्हटलं की ते कपडे गाऊन म्हणजे साडी जे काय आहे ते ओलं होतं, त्यामुळे आंघोळीच्या आधी लवकर उठून ते बाहेरचं सगळं आवरून घेतलं, झाडांना पाणी घातलं आणि किचन पण म्हणजे आपलं छोटं किचन का असेना पण सगळं झाडून गॅस शेगडी किचन ओटा पुसून घेतला. आणि आपला म्हणजे रुटीनला हेच बाकीचं म्हणजे पारोसं काढणं जे आहे ना ते आंघोळीच्या आधी लवकर जेवढा लवकर होईल ना तेवढं लवकर दिवसभराची जी काही कामं आहेत ना तेवढी आवरतात. ते मला बरं वाटतं, म्हणजे मला तेच रुटीन आव आवडतं. पण डब्याच्या टायमिंगनुसार त्याच्या सोयीनुसार मग ते पुढं मागं मला कधी कधी करावं लागतं. उठायला उशीर वगैरे झाला, रोजच साडेचार वाजता उठणं शक्य होत नाही, तर त्यामुळे. तर आता इथे बघा टोमॅटो चिरून घेतला, कांदाही कट करून घेतला. आता तुम्ही म्हणताल ताई अजूनही तू चॉपिंग बोर्ड आणलेला नाही का, कट अजून किचन ओट्यावरतीच तू कट करते का भाज्या वगैरे? तर हो ताई नो, अजून किचन ओट्यावरतीच कट करते, घेईल चॉपिंग बोर्ड. तर दिवाळीत वगैरे खरेदी आपण करूयात. तर चला, कालच्या व्हिडिओला खूप छान सपोर्ट दिला आणि खूप छान छान मस्त अशा कमेंट आलेल्या आहेत. आणि माझ्या देवपूजेमध्ये ना दिवा जो मी अखंड दिवा लावलेला आहे ना त्याच्याखाली मला आसन ठेवायचं राहिलेलं आहे, किंवा विड्याचं पान असेल, छोटासा पाट असेल, काय असेल ते, म्हणजे आसन ठेवायचं राहिलं होतं माझ्या दिव दिव्याखाली. तर बघा म्हटलं ना छोट्या मोठ्या चुका होत असतात, जसे की आता माझ्याकडून सुद्धा राहिलेली आहे. तर मी ती पुन्हा चूक सुधारून घेतली की ते त्याच्याखाली मी विड्याचे पानं ठेवून दिलं तर अक्षदा वगैरे, आणि त्यानंतर पूजा केली दिवा दिव्याची. तर असं की जसं की आपल्याकडून काही राहिलं तर त्याच्यात जास्त म्हणजे चूक झाली, असं झालं तसं झालं, काही मनाला लागून घ्यायचं नाही, ती पुन्हा परत करायची किंवा म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण ते करू शकतो. असं नाही की कुठं लिहिलं म्हणजे दिवा हलवायचा नाही, फक्त दिवा विझवायचा नाही, दिवा थोडा इकडे मागे पुढे हलवला तरी चालतो. तर दिवा मी म्हणजे लावलेला आहे, त्याच्याखाली पान वगैरे ठेवून दिलं. आणि माझं दुसरी एक गोष्ट राहिलेली आहे, दरवाजाची पूजा, म्हणजे दरवाजावरती स्वस्तिक काढायचं राहिलेलं आहे, तर ते मी एका दिवशी काढेल. तर असे बघा राहिलेलं आहे, म्हणजे प्रत्येकच सगळंच मग काम त्या दिवशी एकाच दिवशी ज्या दिवशी घट बसतो ना त्या दिवशी होतच नाही आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आणि देवपूजा वगैरे करून घेतली आणि बाहेर पण जाणं येणं आहे, त्यामुळे कामं थोडी म्हणतात ना थोडं मागं पुढं होत आहे, राहत आहेत. तर आता इकडे बघा कुठं आलेले आहे, तर बाहेर बघा आले. सात्विक दादाचा डब्बा तेवढा आवरून घेतला आणि लगेच सकाळी बघा सात वाजताच आलेले आहे इकडं बाहेर. सात सव्वा सातचं टायमिंग होतं. आज होती दुसरी माळ आणि पहिली माळ बघा आपण विड्याच्या पानाची घालतो, म्हणजे आमच्याकडे तर पहिली माळ विड्याच्या पानाचीच घातली जाते आणि दुसरी माळ मग झेंडूच्या फुलांची, पानांची किंवा आपले तरवाडाची असतात बघा आमच्या गावाकडे, तर तरवाडाचे फुलांची माळ घात घालतात किंवा तिळाच्या फुलांची म्हणजे बेलाच्या पानाची वेगवेगळ्या प्रकारची माळ घालतात. तर आज मी दुसरी माळ जी आहे ती झेंडूच्या पानांची घालणार होती, तर झेंडूची पानं जी आहेत ती मी तोडून घेतली आणि त्यानंतर मग त्याची माळ बनवेल. नवरात्रीमध्ये देवीची सेवा कशा पद्धतीने करावी किंवा कशी करावी, आपल्या हातून नवरात्रीच्या नवरात्रीमध्ये देवीची सेवा थोडी का होईना पण घडली पाहिजे, तर ती कशा प्रकारे आपण घडवू शकतो, तर ते थोडंसं मी तुम्हाला सांगते ताईंनो. जसं की आपल्या आजूबाजूला देवीचं गावामध्ये आपण जिथं राहतो त्या गावामध्ये देवीचं मंदिर असतं, तर त्या मंदिराचा परिसर असेल ते तुम्ही तिथं जाऊन थोडीशी स्वच्छता करू शकता.
त्या घटा घट बसवला असेल तर त्या घटाला पाणी घालू शकता. माळ माळ म्हणजे रोजची रोज जी आहे ती ते तुम्ही देऊ शकता. देवीची ओटी भरू शकता. देवीला ओटी खूप आवडते. चा साडी चोळीची ओटी भरू शकता किंवा तुमच्या एखाद्या कॉलनीमध्ये जिथं सोसायटीमध्ये तिथं जी तुम्ही जर देवी बसवली असेल तर तिथेसुद्धा तुम्ही ते तो परिसर स्वच्छ ठेवू शकता. तिथल्या देवीची सुद्धा सेवा करू शकता. सकाळ संध्याकाळचा जो काही प्रसाद आहे तो तुम्ही देऊ शकता तुमच्या स्वइच्छेने. तिथे सुद्धा तुम्ही अन्नदान या स्वरूपात देवीची म्हणजे सेवाच होते. सेवेचा म्हणजे कोणत्या नाही कोणत्या प्रकारे देवीची सेवा ही म्हणजे घडतेच आपोआप आपल्या म्हणजे करावी. असं नाही की नऊ दिवसाचा उपवास कडक उपवास करून कडक नियम पाळून देवीची सेवा क म्हणजे होते असं काही नाही आहे. कोणत्याही प्रकारे कोणत्याही स्वरूपात आपण देवीची सेवा करू शकतो. जसं की आपल्या दारामध्ये फुलांची झाडं असतील, मोगऱ्याची, गुलाबाची, जास्वंदीची, त्या म्हणजे मोगऱ्याची असतील तर गजरा बनवून देवीला घालणे, रोज माळणे, तर अशा पद्धतीने सुद्धा देवीची सेवा आपण करू शकतो. आपल्या कॉलनीमध्ये सोसायटीमध्ये सुद्धा देवी बसवली जाते, तर तिची सेवा जमेल तशी तुम्ही करू शकता. तर रांगोळी बघा काढून घेते. जसं की आता सकाळी लवकर सडा मारलेला मला असं उजळल्यानंतर सात वाजता रांगोळी, सात साडेसातच्या दरम्यान रांगोळी काढायला खूप भारी वाटतं. आणि आज जरा थोडा वेळ देऊन रांगोळी काढलेली आहे ताईंनो, तर तुम्ही बघू शकताय मस्त रांगोळी आली. रेखीव वेळ दिला की छान येते, कुठलीही गोष्ट वेळ देऊन केली की छानच होते. तर मस्त रंग वगैरे भरले आणि समीक्षाला मी सांगितलेलं आहे आता अजिबात यावर्षी रांगोळी तू काढायची नाही. गेल्या वर्षी माझी खूप रांगोळी तिने नासलेली आहे. तिला रांगोळी येते काढायला, पण वाया इतकी घालवते ना काही विचारूच नका. रंग पण ठेवत नाही आणि रांगोळी पण ठेवत नाही. एका दिवशी सणावाराला जर काढायचं म्हटलं ना तर रांगोळीच नसते माझ्याकडं. तर आता बघू, असो तिला सांगितले पण ती शिकली आहे ना आता बस. तिला फक्त सवय एवढी लावायला पाहिजे की रांगोळी फक्त कमी नासायची. आणि मलाच तर सवय पण आहे ताईनं, बघू शकता आता मी छोटीच रांगोळी काढली आहे पण रांगोळी खूप सारी तिथं वेस्ट गेलेली आहे. पण माझी सवय तिलाच लागली बहुतेक. <laughs> रंग खूप सारी अशी रांगोळी रा नासायची म्हणजे भरायची, डार्क असं उठून दिसते आणि डार्क अशी जास्त रांगोळी सोडली की दिसते सुद्धा ती आकर्षक. तर असो टायमिंग होत आलेला, त्याच्यामुळे समीक्षाला म्हटलं जरा रंग भरायला मदत कर आणि पटकन आपण आरतीला जाऊयात. आणि आठच वाजलेला, कंप्लीट आठ वाजलेला आरतीला गेलो, त्यामुळे ना तिकडची आरती किंवा माळ वगैरे तिथलं काही तुम्हाला शेअर केलेलं नाही. डायरेक्ट आता स्वयंपाक मी तुम्हाला शेअर करते दुपारचा. जसं म्हटलं चपात्या वगैरे दुपारी मी गरमागरम करेन. डब्याचं जे काय होतं ते सकाळी सात वाजता करून घेतलेलं होतं. दुपारचा स्वयंपाक इकडे बनवते वांग्याची भाजी आणि खीर बनवणार आहे आज गोड. तर वांग्याच्या भाजीसाठी मी वांगी दोन कट करून घेतल्यात उभ्या फोडी आणि बटाट्यासुद्धा अशा त्रिकोणी त्रिकोणी मोठ्या फोडी कट करून घेतल्यात. कांदा एक कट करून घेतला, टोमॅटो पण कट केला, त्याचबरोबर कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण, अद्रक आणि खोबरं असं जाडसर ठेचून घेतले ग्लासमध्ये. मिक्सरचा वापर नाही केलेला इथे, असं जाडसर खोबरं लसूण वाटलेलं यांना खूप आवडतं, त्यामुळे मग मी असं ग्लासमध्ये ठेचून घेतलं. कांदा थोडासा म्हणजे जिरे मोहरीची फोडणी देऊन कांदा परतून घेतला, त्यामध्ये ते वाटण टाकलं, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, टोमॅटो, मीठ टाकून असं फोडणी तयार केली आणि त्यामध्ये तिखट वगैरे टाकलेला आहे आपला घरचा काळा मसाला. आणि त्यानंतर वांग्याच्या आणि ज्या काही बटाट्याच्या फोड्या आहेत ना त्या स्वच्छ दोन वेळा धुवून घेतल्या आणि त्या त्यामध्ये टाकल्या, त्याही मिक्स करून घेतल्या. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकली आणि गरम पाणी यामध्ये मी भाजीमध्ये टाकलेलं आहे. वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवताना त्यावेळेस आवर्जून गरम पाणी भाजीमध्ये वापरा, भाजीला चवही आणि रंगही खूप छान मस्त येतो, भाजी खायला सुद्धा तितकी सुंदर लागते. तर बघा, तर मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, दोन ते तीन चमचा मिक्स करून घेतलेला आहे. आता ही भाजी झाकून ठेवून पाच ते दहा मिनटं शिजवून घेते. तोपर्यंत इकडे मग मी खिरीची जी काय तयारी आहे ती करून घेते. शेवयाची खीर करते जराशी गोड, यांना म्हणजे डब्याला वांगे बटाट्याची भाजी जाईल आणि जेवणासोबतसुद्धा शेवयाची खीर वगैरे खाता येईल. तर चला, आणि माझा उपवाससुद्धा सोडायचा आहे. जसं म्हटलं मी उठता बसता उपवास धरते, तर काल मी निरंकार उपवास धरलेला, तर तो आज मी दुपारी सोडणार आहे. आणि त्यानंतर मग परत ज्यावेळेस घट उठतो त्याच्या आदल्या दिवशी उपवास धरते. तर चला मग मधले जे काही चार पाच दिवस आहेत ते दिवस मी खावत म्हणजे जेवण वगैरे करत असते. तर चला, ही शेवया ज्या आहेत त्या बारीक चुरून घेतल्या, खोबरं खिसून घेतलं आणि पातेलं ठेवलेलं आहे. इकडे बदाम वगैरे मी कट करून घेतले, काजू बदाम. आणि पातेलं गरम झाले की त्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये पहिलं मी काय करते, बदाम भाजून घेते. बदाम कडक असतात त्यामुळे भाजायला वेळ लागतो, तर बदाम पहिले भाजून घेतले आणि त्यानंतर शेवया टाकलेल्या आहे. शेवयासुद्धा मग छान खरपूस अशा चांगल्या फुलेपर्यंत मी परतवून घेतल्या आणि त्यानंतर त्यामध्ये दूध वगैरे ओतून घेतलं आणि दुधाची खीर बनवते मस्तपैकी अशी घट्टसर छान लागते. वांगे बटाट्याची भाजी असली ना त्याबरोबर शेवयाची खीर खूप छान मस्त लागते. आणि जेवणासोबत खायला गाजर, बीट, काकडी वगैरे असं असतंच, वरती सॅलड असतंच बघा ताईंनो. तर तर असं आजचा म्हणजे मेनू होता, चपाती भाजी वगैरे आणि खीर. तर इकडे आता स्वयंपाक, दुपारची कामं, किचन ओटा, भांडे, कपडे, फरशी हे सगळं आवरायचं आहे. आणि त्यानंतर परत संध्याकाळची आरती आणि संध्याकाळी परत मस्तपैकी निवांत देवीची गाणी, दांडिया, गरबा मस्त एन्जॉय करतोय. नवरात्रीचे दिवस खूप आवडतात आम्हाला, आमच्या आवडीचे आहेत. तर चला इकडे आता खीरसुद्धा छान शिजवून घेते. भाजी तोपर्यंत शिजलेली आहे आणि खिरीमध्ये ना साखर बघा टाकायची राहिलेली आहे, ती टाकून घेतली आणि त्यानंतर मिक्स करून घेते. खिरीमध्ये ना दोन अखंडच विलायच्या टाकलेल्या आहेत, फोडून फक्त टाकल्या. मला वाटायला वेळ नव्हता किंवा बारीक करायला, आणि बारीक केलेली पावडर आहे ती संपलेली होती. भरण्या वगैरे सगळ्या घासून घेतल्यात. आता दिवाळीमध्येच विलायची पावडर वगैरे बारीक करीन आणि आता त्या अखंड विलायच्याच ह्याच्यामध्ये खिरीमध्ये दिल्या टाकून खाताना ते बाजूला काढून ठेवता येतात. वास मात्र सुगंध मात्र खिरीला लागतो. तर आता इकडे भाजी बघू शकताय शिजल्यानंतर अशा पद्धतीने झालेली आहे. गॅस याचा बंद केलेला आहे, खिरीचा सुद्धा गॅस बंद केला. आणि संध्याकाळचे व्हिडिओ तुम्हाला मी आता शेअर करते. इकडे बघा कितीही कामाचा कंटाळा येऊ द्या, दिवसभर कितीही काम करू द्या, पण इथं आल्यानंतर कंटाळा कुठल्या कुठं निघून जातो आणि आपण त्या गाण्यामध्ये दंग होऊन जातो.
चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. आजचा व्हिडिओ छोटासा झालेला आहे, तर असं उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.